आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या माध्यमातून सायन हॉस्पिटल येथे एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत हॉस्पिटलमधील रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांना अल्पोपहार दिला जातो. आजच्या उपहाराचं वैशिष्ट्य म्हणजे लाखो रुग्णांना ज्यांनी हॉस्पिटलमध्ये मदत केली असे कैलासवासी प्रदीपदादा मोगरे यांच्या स्मरणार्थ आयोजन केलं आहे. तसेच आजच्या उपक्रमाचे अध्यक्ष श्री नितीनदादा चालके साहेब यांनी स्वीकारावं असं त्यांना मी आवाहन करतो. गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री.
आज दिनांक 23/11/2025 रोजी आपल्या कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या माध्यमातून एक हात मदतीचा हा कार्यक्रम पार पडला. आपले माननीय मोगरे साहेब यांच्या स्मरणार्थ त्यांच्या दोन कन्या या ठिकाणी उपस्थित राहिल्या. त्याचबरोबर आपल्या सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आजचा होता तो पार पडला आणि त्यांनी जे अध्यक्षपद मला दिलं त्याबद्दल त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.